दिल्लीमध्ये आज इंडिया आघाडीच्या नेत्यांची बैठक होणार आहे. उद्धव ठाकरे इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर उद्धव ठाकरे राहुल गांधी यांची सुद्धा भेट घेतील. उद्धव ठाकरे राहुल गांधी यांच्या निवासस्थानी होणाऱ्या स्नेहभोजनाला उपस्थिती सुद्धा लावणार आहेत. तर काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुद्धा दिल्लीत गाठीभेटी झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची त्यांनी भेट घेतलेली होती. मोदी आणि शिंदेमध्ये सुमारे तासभर चर्चा झाली आहे अशी ही माहिती समोर येते आहे. दोन महत्त्वाचे अपडेट, उद्धव ठाकरे आज राहुल गांधी यांना भेटणार आहेत, त्यांच्यासोबत स्नेहभोजन ते करतील. तर काल शिंदे सुद्धा दिल्लीच्या दौऱ्यावर होते आणि काल त्यांची दिल्लीमध्ये भेटीगाठी सुद्धा झाल्याची माहिती समोर येते. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, नेमक्या काय सुरू आहे दिल्लीमध्ये घडामोडी?
राजधानी दिल्लीमध्ये नेत्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या गाठीभेटीला महत्त्व प्राप्त होत आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे हे काल जर आपण पाहिलं तर अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतलेली आहे. त्यांनी सहकुटुंब ही भेट होती. अमित शहा यांच्यासोबत खासदारांच्या काही समस्या होत्या, त्या देखील त्यांनी सोडवल्याचे समजतंय. त्यामुळं अलीकडच्या काळात शिंदे यांना महायुतीमध्ये जो डावललं जातं असं सांगितलं जात होतं, मात्र भाजपच्या दोन्ही बड्या नेत्यांनी अमित शहा असो किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी असो या हे एकनाथ शिंदे यांना भेटलेले आहेत. त्यामुळे एक वेगळा संदेश एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील सर्व नेत्यांना या निमित्ताने जाताना पाहायला मिळतोय. दुसरीकडे उद्धव ठाकरे देखील राजधानी दिल्लीमध्ये आहेत. काल त्यांनी शरद पवार यांच्या घरी सहकुटुंब अशी भेट दिली होती आणि आज जर आपण पाहिलं तर दोन्ही नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या घरी होणाऱ्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. इंडिया आघाडीची ही पहिल्यांदाच निवडणुकीनंतर होणारी मोठी बैठक आहे, तर या बैठकीला ते उपस्थित असतील. दुसरीकडे संध्याकाळी राहुल गांधी यांच्या घरी स्नेहभोजन ठेवण्यात आलेलं आहे इंडिया आघाडीतील सर्व नेत्यांसाठी, त्या ठिकाणी ते उपस्थित असतील. तत्पूर्वी त्या अगोदर साधारण दहा ते अकराच्या दरम्यान उद्धव ठाकरे राजधानी दिल्लीमध्ये एक पत्रकार परिषद घेणार आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांचा दिल्ली दौरा आणि आगामी काळातील भूमिका ह्या देखील ते स्पष्ट करणार आहे. दुसरीकडे एक मुद्दा असणार आहे की मधल्या काळामध्ये ते संसदीय पक्षामध्ये जे शिवसेनेचं कार्यालय आहे त्याला भेट देणार आहे. यावेळेस ते खासदारांशी चर्चा करणार आहेत. काल रात्री त्यांनी काही खासदारांच्या गाठीभेटी घेतल्या, त्यांच्याशी स्नेहभोजन केलं. दुसरीकडे शरद पवार यांच्या घरी देखील महाविकास आघाडीचे जे सर्व खासदार आहेत त्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तर एकंदरीत डिनर डिप्लोमसी पाहायला मिळते आणि हे जे नेते आहेत यांच्या चर्चा ज्या सुरू आहेत की नक्की काय घडू शकतं ते उपराष्ट्रपती पदाच्या.
नक्कीच नक्कीच शिवाजी, खरं तर आजच्या दिवशी काय नेमक्या घडामोडी घडतायत दिल्लीमध्ये बघणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.